नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, संत बाळूमामा भक्तांना धीर देतात, लक्षात ठेवा. धीर देताना भक्तांनो संकटातून मार्ग कसा काढायचा हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत भक्तांना. ठीक आहे, तर चला बघूया कोणत्या प्रकारे बाळूमामा आपले ब्रह्मांडनायक श्री सद्गुरू संत बाळूमामा हे आपल्या भक्तांना कशा पद्धतीचा धीर देतात आणि संकटातून मार्ग कसा काढायचा हे दाखवतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चांग बरं बाळूमामाच्या नावानं चांग बरं. मामा म्हणतात, मुला जरा थांब, एक क्षण डोळे मिट आणि नीट ऐक. आज तू खूप थकला आहेस, दमलेला आहेस, मनाने सुद्धा तू थकलेला आहेस, देहाने नाही पण भक्ता, पण आतून तू खचून गेलेला आहेस. लोकांच्या नजरा, अपमानाने शब्द, घरातील अडचण भक्तांनो, पैशाची चिंता आणि देवाला विचारलेले तेच तेच प्रश्न, माझ्या वाट्याला सगळं दुःख का? माझ्या मुला, आज मी तुझ्याशी बोलायला आलोय. कोणाचं रूप घेऊन नाही, कोणाच्या देहातून नाही, तुझ्या मनातल्या आवाजात मी आहे. घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या पाठी. माझ्या मुला, संकट म्हणजे देवाची शिक्षा नसते. संकट म्हणजे तुला घडवायचं साधन असतं. सोनं जसं आगीत टाकल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच माणूस संकटाशिवाय मजबूत होत नाही भक्तांनो. ठीक आहे, तू म्हणतोस मी खूप काही केलं पण काहीच मिळालेलं नाही. पण मुला, पण माझ्या मुला, बी पेरल्यावर लगेच फळ येतं का? नाही ना. माती फुटते, बी दुखावते, अंधार सहन करते, पण एक दिवस अंकुर बनते. लक्षात ठेवा, एक ना एक दिवस ते अंधारातून उजेडात 100% येत असतं. तू आत्ता त्या अंधारात भक्ता, तू आत्ता त्या अंधारात आहेस, पण अंधार म्हणजे शेवट नसतो, तो सुरुवात असतो. मुला, माझ्या प्रिय मुला, माझ्या प्रिय भक्ता, लोक तुला कमी लेखत असतील, हसत असतील, तुझे स्वप्न मूर्खपणाचे वाटत असतील, पण एक लक्षात ठेव, गरुडाला कोंबड्यांच्या मातीची गरज नसते. लोक जे बोलतात भक्तांनो, लोक जे बोलतात ते त्यांच्या पातळीवरून बोलतात. तू त्यावर स्वतःला मोजू नकोस.
तू स्वतःला माझ्या नजरेतून बघ भक्ता. मुला, तू स्वतःला माझ्या नजरेतून बघ. माझ्या नजरेत तू कमजोर नाही आहेस. तू अजून उघड न झालेले सामर्थ्य आहेस भक्ता. माझ्या मुला, कधी कधी तू देवाला म्हणत आहेस, मी प्रार्थना करतो तरी ऐकत नाहीस. पण माझ्या मुला, माझ्या बाळा, मी ऐकतो ना. प्रत्येक श्वास ऐकतोय तुझा, प्रत्येक अश्रू बघतोय मी तुझा. फक्त मी उत्तर तुझ्या वेळेप्रमाणे नाही देत, तर तुझ्या योग्य वेळेला मी देईन तुझे उत्तर. तू कधीच गडबड करू नकोस, घाई करू नकोस. पण भक्ता, तुला मी एवढं सांगून सुद्धा तू घाई करतो आहेस. पण देव घाई करत नाही, कारण तुला मिळणारं उत्तर तुझं आयुष्य बदलणार आहे. मुला, माझ्या प्रिय मुला, माझ्या प्रिय बाळा, संकटात मार्ग कसा काढायचा सांगतो मी तुला. पहिली गोष्ट लक्षात ठेव, घाबरू नकोस कधीच. घाबरणं बंद कर. घाबरलेला माणूस समोरचा रस्ता पाहू शकत नाही. दुसरी गोष्ट, मन शांत ठेव. वादळात शांत असलेला माणूसच किनारा शोधतो. तिसरी गोष्ट भक्तांना ऐका, तुझं कर्म सोडू नकोस. तुझं जे काही काम असेल तू मनापासून, तू ध्यानातून करत राहा. ठीक आहे, देवावर सगळं तुझं काम सोड, पण हातावर हात ठेवू नकोस. मी चमत्कार करत आहे, पण आळशीपणा नाही. माझ्या मुला, आज तुझ्याकडे काही नाही म्हणून तू स्वतःला शून्य समजतोस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, शून्याशिवाय कोणतीही किंमत वाढत नाही. तू शून्य आहेस म्हणजे पुढे वाढ आहे, लक्षात ठेव. तू शून्य आहेस म्हणजे तू पुढे सुधारणा करत आहेस. तू 100% पुढे सुधारणा करणार, ती तुझी पुढे वाढत होत राहणार. माझ्या बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते तुला तोडायला नाही, घडवायला घडतंय भक्ता. माझ्या मुला, ते तुला घडवायला घडत आहे. आज तू रडतोयस, उद्या तुझ्या डोळ्यात कोणाचा अश्रू पुसण्याचं सामर्थ्य येईल. आज तू हसतोयस, उद्या तुझं उभं राहणं, दुसऱ्यांना धीर देणं. माझ्या मुला, मी दूर नाही, तुझ्या श्वासात आहे, तुझ्या श्रद्धेत आहे. रात्री झोपताना फक्त एवढंच म्हण, बाळूमामा मी तुझ्यावर सोपवतो आणि शांत झोप, बाकी मी बघतो आहे.
ठीक आहे. माझ्या मुला, माझ्या मुला, ही तर सुरुवात आहे. तुझा प्रवास अजून बाकी आहे. मी आहे, घाबरू नकोस. माझ्या मुला, संकटातून मी तुला कसं बाहेर काढायचं हे मी तुम्हाला सांगतो. खोलवर गोष्टी आहेत भक्ता. माझ्या मुला, ते नीट ऐक. माझ्या मुला, काल मी तुझ्या डोळ्यातले अश्रू बघितलेले आहे, पाणी बघितलेले आहे, पण आज मी तुझ्या मनातील भीती ऐकतोय. तू म्हणतोस, घरात पैसा नाही, आजार संपत नाहीत, काही केलं तरी अपयशच येतं. माझ्या मुला, हे शब्द तुझे आहेत, पण वेदना माझ्यावर पोचतात. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, आपले बाळूमामा दारिद्र्याबद्दल काय सांगतात हे तुम्ही ऐका. माझ्या मुला, दारिद्र्य म्हणजे पैशाचा अभाव नाही. दारिद्र्य म्हणजे आतून तुटलेला विश्वास. पैसा आज आहे, उद्या नाही, पण धीर असेल तर पुन्हा पैसा येतो. तुझ्या हातात आज काही नाही, पण तुझ्या मनात कष्टाची तयारी आहे आणि तुझ्या मनात कष्ट आहे, तो कधी रिकामं राहणार नाही. माझ्या मुला, मी श्रीमंत घरात जन्म देतो आणि गरीब घरात पण यश देतो. जो हार मानत नाही त्यालाच. आजारपणाबद्दल सांगतात भक्तांनो बाळूमामा. आपल्या भक्तांना सांगत आहेत बाळूमामा, माझ्या मुला, तुझ्या शरीरात वेदना असतील, पण त्याहून जास्त मन थकलेलं आहे. लक्षात ठेव, अर्धा आजार भीतीने वाढतो आणि अर्धा श्रद्धेने कमी होतो. औषध घे, डॉक्टरांचं ऐक, पण त्याबरोबर मनात एवढं ठेव, मी एकटा नाही, माझ्या बरोबर माझे ब्रह्मांड नायक बाळूमामा आहेत, एवढं लक्षात ठेव. माझ्या मुला, तुझ्या श्वासावर माझं लक्ष आहे, तुझ्या वेदनेवर माझी कृपा आहे. आज नाही तर उद्या आरोग्य परत येईल. फक्त आशा सोडू नकोस. मुला, माझ्या मुला, अपयश म्हणजे अंत नाही. अपयश म्हणजे दिशा बदलण्याचा इशारा. तू पडलास म्हणजे चालत होतास. तू चालतच नाही म्हणजे तू पडतही नाही. लोक म्हणतील, भक्तांनो, लोक म्हणतील हा काही कामाचा नाही. पण भक्ता, माझ्या मुला, माझ्या बाळा, लोकांचं काम बोलणं आहे, तुझं काम उभं राहणं आहे. एकदा नाही 10 वेळा पड, पण 11व्यादा उभा राहा. तेव्हाच जग जग लक्ष देईल तुझ्याकडे. भक्तांनो, बाळूमामा हे संकटातून मार्ग कसा काढायचा?
हे सांगत आहेत. तर माझ्या मुला, तीन गोष्टी लक्षात ठेव. पहिली गोष्ट, आजचा दिवस नीट जग, उद्याची चिंता आज करू नकोस. दुसरी गोष्ट, छोटं काम कमी लेखू नकोस, मोठी यश लहान कामातूनच जन्माला येतात. तिसरी गोष्ट, मन स्वच्छ ठेव तुझं, दोष मत्सर ठेव. दोष, मत्सर, राग तुझ्या शक्तीचा नाश करतात. श्रद्धेचा अर्थ मामा सांगतात, माझ्या मुला, श्रद्धा म्हणजे हात जोडणं नाही, श्रद्धा म्हणजे उभं राहण्याची ताकद आहे. मी तुला उचलून चालणार नाही, पण पडताना हात देईन. मी तुझं आयुष्य सोपं करणार नाही, पण तुझं मन मजबूत ही 100%च करेन. माझ्या मुला, आज तू अंधारात आहेस, पण तुझ्या पुढे पहाट उभी आहे, सकाळ उभी आहे. फक्त एक पाऊल टाक, बाकी मी बघून. मी आहे, नेहमी आहे तुझ्या पाठीमागे. माझ्या मुला, मी तुला सांगणार आहे लोकांचा त्रास, नात्यांमधील फसवणूक आणि मन शांत कसं ठेवायचं. तो भाग ऐक, ते विचार ऐक मामांचे आणि मनात साठव. नमस्कार भक्तांनो, संत बाळूमामा आपले मन शांत ठेवण्याचा मार्ग कशा पद्धतीने सांगतात हे सर्वांनी नीट ऐका. माझ्या मुला, आज तुझं दुःख पैशाचं नाही, आजाराचं नाही, तर माणसाचं आहे. ज्याच्यावर विश्वास ठेवला तेच दूर गेले, ज्यांना आपलं मानलं तेच दुखून गेले, दुःख देऊन गेले. माझ्या मुला, ही वेदना शब्दात मावत नाही, पण मी आहे आणि मी तुला समजवतो. लोकांची फसवणूक कशी होते ती मी तुम्हाला समजवतो भक्तांनो. माझ्या मुला, जगात सगळे वाईट नसतात, पण सगळे चांगलेच नसतात. तू चांगला आहेस म्हणजे सगळे तसेच असतील असा समज करून घेतलास तू, ते चूक नाही, लक्षात ठेव. हे तुझं निरागसपण आहे, पण लक्षात ठेव, विश्वास दे पण अंधविश्वास ठेवू नकोस. हृदय उघडं ठेव पण डोळे बंद ठेवू नकोस. नात्यांमधील वेदना काय असतात ते नीट लक्ष देऊन ऐक माझ्या बाळा. कधी कधी आपलेच लोक आपल्याला सर्वात जास्त दुःख देतात, कारण परक्या माणसांकडून अपेक्षा ठेवायची नसते, पण आपल्याकडून असते. भक्तांनो, तुझं मन म्हणतं, माझ्या मुला, तुझं मन सांगतं तुला, मी काय कमी पडलो, मुला, तू कमी नाहीस. कधी कधी लोक आपल्या स्वार्थाने आंधळे होतात, त्यात तुझा दोष नसतो माझ्या मुला. आणि भक्तांनो, बाळूमामा सांगतात आपलं मन शांत कसं ठेवायचं. माझ्या मुला, मन शांत ठेवणं म्हणजे सगळं सहन करणं नाही. मन शांत ठेवणं म्हणजे जे आपल्या हातात कधीच नसतं त्यासाठी स्वतःला जळू न देणं. तू प्रत्येकाला समजवू शकत नाहीस, तू प्रत्येक नातं वाचवू शकत नाहीस, पण तू स्वतःला वाचवू शकतोस. असं आपलं मन शांत ठेवायचं असतं. अंतर्मन मजबूत कसं करायचं असं बाळूमामांचं विचार आहेत. तर बाळूमामा काय म्हणतात या विचाराबद्दल? माझ्या मुला, रोज स्वतःला एक प्रश्न विचार, आज मी माझ्याशी प्रामाणिक होतो का? लोक काय म्हणाले याला महत्त्व देऊ नका तुम्ही. तू काय केलंस याला महत्त्व दे. तुझं अंतर्मन शांत असेल तर जगाचं कोलाहल तुला हलवू शकत नाही. राग आणि दोषाबद्दल आपले मामांचे विचार ऐका. माझ्या मुला, राग धरून ठेवणं म्हणजे स्वतःविषयी विष पिऊन समोरच्याच्या मृत्यूची वाट पाहणं. माफ कर, स्वतःसाठी नाही, स्वतःसाठी. माफ कर, त्यांच्यासाठी नाही, स्वतःसाठी माफ कर. माफी म्हणजे कमजोरी नाही, माफी म्हणजे स्वतःला हलकं करणं. माझा संदेश म्हणजेच बाळूमामांचा संदेश. माझ्या मुला, तुझं आयुष्य लोकांच्या वागणुकीवर आधारित ठेवू नकोस. माझ्या मुला, तुझं आयुष्य लोकांच्या वागणुकीवर आधारित ठेवू नकोस. तू चांगला आहेस, तू पुरेसा आहेस, तू प्रामाणिक आहेस, हे मोठं आहे आणि तू एकटा नाहीस हे सर्वात महत्त्वाचं आहे. माझ्या बाळा, माझ्या मुला, रात्री झोपायच्या अगोदर फक्त एवढंच म्हण, बाळूमामा, आजचा दिवस मी तुला देतो आणि मन मोकळं करून झोप, मी तुझ्या पहाऱ्यावर आहे. संत बाळूमामा नशीब आणि कर्म आणि पूर्ण विश्वास याच्याबद्दल माहिती सांगतात, लक्षात ठेवा. मामांचे विचार, मामांचे संदेश तुम्ही मनापासून ऐका भक्तांनो. माझ्या मुला, आज तुझ्या मनात एक प्रश्न घोळतोय, हे सगळं नशीब आहे का? मी काही केलं तरी माझ्या वाट्याला दुःखच का? मुला, आज मी तुला नशीब आणि कर्म यातील फरक सांगतो आणि त्याहून महत्वाचं, तू कुठे थांबायचं नाहीस.
नशीब म्हणजे काय मुला? नशीब म्हणजे तू कुठे जन्माला आलास, कोणत्या परिस्थितीत वाढलास ते तुझ्या हातात नव्हतं, पण तू त्या परिस्थितीला कसा समोरा गेलास ते तुझ्या हातात आहे. नशीब दार उघडतं, पण आत पाऊल टाकायचं की नाही हे तुझं कर्म ठरवतं. कर्म म्हणजे काय माझ्या बाळा? कर्म म्हणजे दररोजचा तुझा प्रयत्न. कोणी पाहत नसलं तरी प्रामाणिकपणे केलेले काम. आज परिणाम दिसत नाही म्हणून काम थांबवू नकोस, कारण भक्तांनो, कर्म कधीच वाया जात नाही. ते वेळ घेतं पण फळ देतच नक्की. वेळेबद्दल मामांचे विचार भक्तांनो, माझ्या मुला तुला वाटतं मी मुला माझ्या बाळा तुला वाटतं मी उशीर करतो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीही उशीर करत नाही, योग्य वेळ निवडतो मी. ठीक आहे भक्तांनो, योग्य मी वेळ निवडतो. लवकर मिळालेलं सुख लवकर संपतं. थोडा वेळ लागेल सुख, त्या सुखाला थोडा वेळ लागलेलं सुख, थोडा वेळ लागलेलं सुख खूप काय टिकतं भक्तांनो. भक्तांनो, मामा सांगतात देवावर पूर्ण विश्वास कसा ठेवायचा. माझ्या मुला, पूर्ण विश्वास म्हणजे सगळं सोडून बसणं नाही. पूर्ण विश्वास म्हणजे मी माझं पूर्ण करीन, बाकी तू पहा. तू प्रयत्न कर, मी दिशा देईन. तू चाल, मी वाट दाखवीन. तू पडशील, मी उचलून धरीन. भक्तांनो, मामा सांगतात माझ्या मुला, श्रद्धा म्हणजे काही शंका येऊ न देणं नाही. श्रद्धा म्हणजे शंका आली की देवाचा हात सोडू न देणं. शंका येतील, मन डळमळेल, डोळे भरतील, ते मानवाचं लक्षण आहे भक्तांनो. पण त्यावेळी एकच वाक्य लक्षात ठेवा, मी आहे. माझ्या मुला, मनासाठी दररोज सकाळी उठल्यावर तीन गोष्टी मनात म्हण. आज मी प्रामाणिक प्रयत्न करीन. आज मी कोणाचं वाईट चिंतणार नाही. आज मी देवावर सोपवून मागीन आणि जगीन. हे शब्द मोठे नाहीत भक्तांनो, हे शब्द मोठे नाहीत, पण मनाला दिशा देतात, लक्षात ठेवा. माझ्या मुला, आश्वासन माझं काय आहे? माझ्या मुला, माझ्या बाळा, तू एकटा लढत नाहीस, मी तुझ्या सोबत आहे.
तुला बघता माझ्या मुला, आज तुला वाटेल कोणीच नाही, पण उद्या तुला जाणवेल मी प्रत्येक पावलावर होतो. फक्त हार मानू नकोस, फक्त विश्वास सोडू नकोस. माझ्या मुला, तुझ्या आयुष्याची कथा अजून संपलेली नाही. मी आता फक्त कठीण अध्यायात आहे. पुढचा अध्याय उजेडाच आहे. मी आहे, घाबरू नकोस. भक्तांनो, मामा सांगतात निर्भय होण्याचा मार्ग. मला आज तू शांत दिसतोयस, पण आत कुठेतरी एक भीती लपून बसलेली आहे. ती भीती बोलत नाही, पण रात्री झोप येऊ देत नाही. उद्या काय होईल, हे सगळं कधी संपेल, माझं आयुष्य असंच राहील का? माझ्या बाळा, ही भीती मला दिसत आहे आणि आज मी ती भीती हळूहळू दूर करत आलोय. भीती म्हणजे काय? मामा म्हणतात, माझ्या मुला, भीती म्हणजे वास्तव नाही. भीती म्हणजे मनाने रंगवलेली काळी चित्र नाही. बहुतेक भक्तांनो, बहुतेक वेळा ज्याची भीती वाटते तेच घडत नाही आणि जे घडतं ते आपण सहनही करतो भक्तांनो. म्हणजेच तू विचार करतोयस त्यापेक्षा तू जास्त मजबूत आहेस. मामा सांगतात आपल्याला भक्तांनो, भविष्याची चिंता. मुला, भविष्य आज तुझ्या हातात नाही आणि भूतकाळ आता बदलता येत नाही. मग मनाला का तू ताप देतोस, छळतोस? आजचा दिवस हा तुझा विश्वास आहे. उद्याची चिंता करत आजचा श्वास जड करू नकोस. आज नीट जगलास तर उद्या आपोआप नीट उलगडतं भक्तांनो. मामा सांगतात मृत्यूची भीती. माझ्या मुला, मृत्यू म्हणजे शेवट नाही. मृत्यू म्हणजे एक प्रवासाचा विसावा आहे. जसं रात्री झोप येते आणि सकाळी जाग येते, तसंच काहीच आहे भक्तांनो. माझ्या मुला, मृत्यूची भीती ज्याला वाटते तो माणूस जगणं विसरतो. पण तू लक्षात ठेव, जो देवावर विश्वास ठेवतो तो कधीही एकटा जात नाही. मामांचा विचार, निर्भय कसं व्हायचं? मामा सांगतात, माझ्या मुला, निर्भय होणं म्हणजे भीती नसणं नाही. निर्भय होणं म्हणजे भीती असूनही पाऊल टाकणं. रोज स्वतःला म्हण, जे होईल ते पाहू, पण आज मी हार मानणार नाही. हे वाक्य मनाला ढाल बनवत असतं भक्तांनो.
मन शांत ठेवण्याचा एक सोपा उपाय आपल्या बाळूमामांनी, संत ब्रह्मांड नायक बाळूमामांनी सांगितलेला आहे. माझ्या मुला, भीती वाटली की श्वासाकडे लक्ष दे. हळू श्वास घे, हळू सोड आणि मनात म्हण, मी सुरक्षित आहे, मी एकटा नाही, बाळूमामा श्री सद्गुरू माझ्या सोबत आहेत. हा उपाय मनाला लगेच स्थिर करेल. धीर कसा धरायचा भक्तांनो? माझ्या मुला, तू जितका घाबरतोयस तितकाच मी तुझ्या जवळ येत आहे, कारण भीतीच्या क्षणीच माझी खरी ओळख होते. मी तुला अडचणीत टाकायला नाही, अडचणीतून घडवायला आलोय. माझ्या मुला, आजपासून भीतीला सांग, तू आहेस, पण माझं आयुष्य तू चालवणार नाहीस. आयुष्य मी चालवतो आणि माझ्यासोबत तू आहेस. ठीक आहे भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला subscribe करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांचे सर्व माहिती तुमच्या यूट्यूबच्या मोबाईलपर्यंत सर्वात अगोदर येईल. भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार आहे आणि मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहित करा. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री बाळूमामा प्रसन्न.